मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. अंमली पदार्थ विरोधात जनजागृती मोहीम राबवण्यात आली असून येवला शहर पोलीस तथा एस एन डी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी येवल्यात बसस्थानक परिसरामध्ये पथनाटक सादर केलं आहे. समाजामध्ये वाढत्या प्रमाणात अंमली पदार्थाच्या व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन नाशिकचे जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार येवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी तथा S N D college of engineering यांच्या विद्यार्थ्यांनी येवला बस स्थानकावर भव्य जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या प्रसंगी एस एन डी पॉलिटेक्निकच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. या मोहिमेचे मुख्य आकर्षण म्हणजे तरुणाईने विविध पद्धतीनं मनाला भिडणारे असे पथनाट्य सादर केले. तसेच रॅली देखील या प्रसंगी काढण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी स्वतः या मोहिमेत सहभाग घेऊन पथ पथनाट्याद्वारे व्यसनमुक्तीचा संदेश दिला. व्यसनामुळे होणारे मानसिक व शारीरिक आरोग्य धोक्यात आले असून जिवंतपणे या पथनाट्यातून हे चित्रीकरण दाखवण्यात आले. तसेच या प्रसंगी बोलताना पोलीस निरीक्षक अनिल भवारी म्हणाले की तरुणांनी व्यसनापासून दूर राहून देशाला बळकट करावं असं आवाहन देखील या प्रसंगी करण्यात आलं. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
शासनाने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम दिनांक तेरा ते सतरा पावेतो राबवण्याचे आदेश निर्गमित झाले होते. त्या अनुषंगाने माननीय एस पी साहेब बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय ॲडिशनल एस पी तेगबीर संधू साहेब आणि डी वाय एस पी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एस एन डी कॉलेजचे सर लहरे सर आणि भालेराव मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यांना आम्ही आमची संकल्पना सांगितली. त्यावेळेस त्यांनी त्वरित होकार दिला आणि आम्हाला दोन दिवसात ह्या पथनाट्याची त्यांनी बांधणी करून दिली. या पथनाट्याद्वारे या मुलांनी एक चांगला संदेश दिला की व्यसनापासून दूर राहा. व्यसनामुळे काय होतं की तुमची सुरुवात ही तुम्हाला डोकेदुखीपासून होऊन ते तुम्हाला शेवटी त्याचं तुम्हाला चक्कर येणे, तुमचा मृत्यू ओढावतो, इथपर्यंत त्यांनी एक चांगला संदेश दिलेला आहे. आणि मी सुद्धा सर्व नागरिकांना, येवला रहिवाशांना एक संदेश देऊ इच्छितो की आपल्याकडे जे काही अंमली पदार्थ आहेत, उदाहरणार्थ गांजा, अफू, एम डी ड्रग्ज, तसेच काही मुलं व्यसनासाठी जे सोल्युशन आहे, ज्याचा वापर व्हाईटनरमध्ये करतो, त्या सोल्युशनचा, बामचा जो वापर किंवा ते ट्रायका म्हणून गोळ्या येतात, अल्फ्राझोल म्हणून गोळ्या येतात, या गोळ्यांचा वापर नशेसाठी करतात, कोडे कोरेक्सचा वापर करतात. हे सर्व ज्या गोष्टी आहेत या बॅन आहेत. कोरेक्स आणि अल्फ्राझोल या गोळ्या आहेत, या विदाउट प्रिस्क्रिप्शन मेडिकलवाल्याने विकणे हा सुद्धा गुन्हा आहे. जर अशा प्रकारे मेडिकलवाल्याने विदाउट प्रिस्क्रिप्शन या जर गोळ्या औषधं कोणाला दिली तर नक्कीच मेडिकलवाल्यावर मेडिकल प्रॅक्टिशनर ऍक्ट खाली त्याच्यावरती कारवाईसाठी तो पात्र राहील. आणि माझी सर्व नागरिकांना एकच विनंती आहे की नशामुक्त राहा, चांगलं आरोग्यदायी राहा, आपलं जीवन सुकर करा, कारण नशेचा शेवट हा जेल किंवा मृत्यू हाच आहे.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, येवला.